शिवसेनेचे असे अनेक आमदार आहेत का त्यांच्या बॅनरवरती Shivsena नेत्यांचे फोटो नाहीत, मात्र भाजपच्या नेत्यांचे फोटो आहेत, असा गंभीर आरोप अंबादास दानवे यांनी केलेला आहे. त्यामध्ये Murji Patel जे शिवसेनेचे आमदार आहेत त्यांचं त्यांनी उदाहरण दिलेलं आहे. Murji Patel आपल्यासोबत आहेत. अंबादास दानवेंनी जो आरोप केलेला आहे की तुमच्या बॅनरवरती Shivsena नेत्यांचे फोटो नाहीत, मात्र भाजपच्या नेत्यांचे फोटो पाहायला मिळत आहेत.
बघा, या अंबादास दानवेच्या सर्टिफिकेटची आम्हाला गरज नाही, त्याच्या बोलण्याला आम्ही त्यांना भीकही घालत नाही. अंबादास दानवे हा विधान परिषदेचे विरोधी पक्ष नेता असताना त्याच्या एक सुपारीबाजमधून नाव ठेवलं आहे आम्ही. मुंबईला कुठला हॉटेलला कुठे मिटिंगा करायच्या, दिवसात जाऊन अधिवेशनात भाषण करायचं आणि रात्री सुपारी घेऊन मांडवली करायची, असं पूर्ण इतिहास हा अंबादास दानवेचा आमच्याकडे आहे. नंबर 1. नंबर 2, शिंदे साहेबाकडे तो 4 वेळा नाक घसून गेलाय, मला घ्या मला घ्या, पण आमचे संभाजीनगरचे नेते त्याच्या विरोधात आहे, त्याची काही आम्हाला गरज नाही असं नेत्यांनी मागितल्याप्रमाणे शिंदे साहेबांनी चकार नकार दिला त्यांना की तू आम्हाला नको बाबा, तू आहे तिथे जरा. आता त्याच्याकडे आमदारकी राहिली नाही, ते विरोधी पक्ष नेताही राहिला नाही, म्हणून हा बोलायला लागलाय सुपाऱ्या घेऊन. किती बिल्डराच्या सुपाऱ्या घेतला आम्हाला बोलायला लावू नका बाबा, आम्ही जर बोलायला गेलो तर इथे मुंबई तर सोड, संभाजीनगर राहायला मुश्किल होईल तुला.
त्यांचा आरोपही असा आहे की भाजपमधले अनेक शिवसेनेत गेलेले आहेत, शिवसेनेत त्यांना आमदार केलेला आहे, त्यामुळे गरज पडली तर कधीही सगळे आमदार जे आहेत ते भाजपमध्ये येऊ शकतात.
हे बघा, आम्ही शिंदे साहेबाचे सैनिक आहेत. शिंदे साहेबांनी आम्हाला तिकीट दिली, शिंदे साहेबांमुळे आम्ही निवडून आलो आहेत आणि आम्ही वफादार आहे, आम्ही गद्दार नाही आणि आम्ही सच्चे शिंदे साहेबाचे सैनिक आहेत. पण अंबादास दानवे सारखा एक सुपारीबाज माणूस जर शिंदे साहेबावर बोलायला लागला तर आपली लायकी पहिले सांभाळावी की मी कोणावर बोलतोय. शिंदे साहेबाचे 60 आमदार आहे माझ्यासारखे आणि तू स्वतः आयुष्यात कधी निवडून नाही आला आणि तू शिंदे साहेबावर बोलतोय. पहिले आपली लायकी त्यांनी सांभाळावी, नंतर बोलायला.
कुठंतरी आपण पाहतोय का 2 दिवसापूर्वी कॅबिनेटवरती बहिष्कार जे आहे ते शिवसेनेच्या मंत्र्यांनी टाकलेला होता. Eknath Shinde दिल्लीला गेले, भाजपकडनं कुठंतरी आपल्याला वागणूक जी आहे ती चांगली मिळत अशी नाराजी केली होती. हे सगळं बघून वाईट वाटतंय.
हे बघा, हा मनभेद नाही, मतभेद कुठेतरी लहान मोठा होऊ शकतात, ते आमचे नेते Eknath Shinde साहेब, Devendra Fadnavis बसून मिटवतील ते. हा मोठा विषय नाही. Mahayuti आमची भक्कम आहे आणि मुंबईला आम्ही Mahayuti च्या महापौर बसवण्याशिवाय राहणार नाही. त्याच्यात शिंदे साहेबाचे 80 नगरसेवक निवडून जातात महानगरपालिकेत.
पाहतोय आपण एकनाथ शिंदेचे 80 नगरसेवक जे आहेत ते महापालिकेत निवडून जातील आणि अंबादास दानवे यांच्या सर्टिफिकेटची आम्हाला गरज नाही असं म्हणताना पाहायला मिळत आहेत. कॅमेरामॅन विजय देसाई, राजू सोने, ABP माझा, मुंबई.
ABP माझा, उघडा डोळे, बघा नीट.